निवृत्ती शिंदे सर, युनिक अकॅडमीचे उबाळे सर, प्राध्यापक चाटे सर आणि यशवंत आयडियल हॉस्टेल प्राध्यापक राजेश चिंचोळकर सर, ज्ञानेश्वर बाबर सर, तसेच गंगाखेड येथील प्रसिद्ध IGM कम्प्युटरचे संचालक आमचे मित्र आदरणीय गुट्टे सर, तसेच आमचे मित्र शरद नीरज सर, तसेच या ठिकाणी आलेले दिलीप पवार सर आणि अंगद पवार सर आणि या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे सुंदर असा आवाज असणारे आमचे परममित्र प्राध्यापक अहमद शेख सर आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून, शांत बसा एक 2च मिनिट फक्त, लाभलेले माझे गुरु, ज्यांनी मला लहानपणी शिकवलं, आमच्या आष्टूर या गावचे, आष्टूर तालुका लोहा जिल्हा नांदेड येथे जिल्हा परिषद हायस्कूल आष्टूर या ठिकाणी सरांनी आम्हाला मराठी विषय शिकवला 10वीपर्यंत. असे माझे गुरु, मी आणि आमचे बंधू ज्ञानेश्वर बाबर सर यांचे गुरु श्री विठ्ठल आचने सर, जे की माहूर या ठिकाणी केंद्रप्रमुख आहेत. आमच्या विनंतीला मान देऊन आचने सर या ठिकाणी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. मराठी विषयामध्ये हातखंडा असणारे आणि विद्यार्थ्यांना खूप छान प्रकारे सर शिकवायचे असे आमचे आचने सर या ठिकाणी आपणाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तर या वर्षीपासून आम्ही यशवंत कोचिंग क्लासेस आणि प्रगती कोचिंग क्लासेस एकत्रितरित्या या ठिकाणी आणल्यानंतर एक छान प्रकारे या वर्षीची तयारी झालेली आहे विद्यार्थ्यांची. तसेच गंगाखेडमध्ये युनिक सायन्स अकॅडमी जी आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ या विषयासाठी नीट किंवा CET किंवा इंजिनिअरिंगला जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक छान प्रकारे 10वीच्या नंतर 11वीला याच अकॅडमी आपण प्रवेश घेऊन युनिक अकॅडमीमधून आपण आपलं करिअर करू शकता. तर विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगेल की सध्याचा जो जमाना आहे, मागच्या मुली बोलू नका एकच मिनिट, कारण पुढं तुम्हाला आता 11वीला जायचं आहे. सध्याचं वातावरण खूप बिघडलेलं आहे, कारण सध्या मोबाईलच्या आहारी बरेचसे विद्यार्थी जात आहेत. मोबाईल कंटिन्यू वापरणं, कारण मोबाईल बघितल्यामुळं जे काही तुम्ही रील्स बघता किंवा व्हॉट्सअप बघता ते पुन्हा त्याचं तुम्हाला स्मरण होतं. एक तास जर रील्स बघितली तर पुन्हा एक तास तुम्ही त्याच्यातच राहता आणि त्याचा अभ्यासावर परिणाम होतो. तर सध्याची जी परिस्थिती आहे, कारण आपण बघतोय बरेचसे ज्या काही वर्तमानपत्र वाचतोय, त्याच्यानंतर आपण बऱ्याचशा न्यूज बघतो की बरेचसे कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत, शाळेतले विद्यार्थी आहेत, थोडासा मार्ग न भेटल्यामुळं, व्यवस्थित मित्र मैत्रिणी न भेटल्यामुळं आपल्या आयुष्याचं वाटोळं होतं. त्यामुळं आपले आईवडील जे आहेत त्यांचं सदैव चित्र डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काहीतरी करायचं आहे. तुम्ही थोडंफार 90%च्या ऐवजी 85% घ्या, पण तुमचे संस्कार जे आहेत ते चांगले असले पाहिजेत. जर तुमच्यात शिस्त नसेल, संस्कार नसतील तर जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला अडचणी येतील. त्यामुळं तुम्ही या दोन गोष्टी, कारण पुढं 10वीच्या नंतर 11वीसाठी तुम्हाला या गोष्टीची गरज आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. यानंतर आमचे गुरु आचने सर आपणास मार्गदर्शन करणार आहेत. आपण शांत बसून सरांचं मार्गदर्शन ऐकून घ्यायचं. कुणी मागचे विद्यार्थी बोलू नका. खास आपल्यासाठी नांदेड माहूर या ठिकाणाहून सर 100 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहेत. तरी आपण त्यांचं मार्गदर्शन यानंतर शांत चित्ताने ऐकावं. माझं या ठिकाणचं मनोगत जे आहे मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.